महायुतीच्या मध्य विधानसभेच्या अधिकृत उमेदवार प्राध्यापिका देवयानी फरांदे यांच्या प्रचारार्थ भव्य अशी रॅली काढण्यात आली. विकासाच्या मुद्द्यावर व नाशिक मध्य विधानसभेमध्ये केलेल्या विकास कामांच्या जोरावर महायुतीच्या उमेदवार देवयानी फरांदे यांची रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात महिला नागरिक वर्गाचा समावेश होता. महायुतीच्या मध्य विधानसभेचे अधिकृत उमेदवार देवयानी फरांदे यांचा प्रचार दौरा गारवा बिर्याणी, नवशक्ती चौक, सह्याद्री हॉस्पिटल चौक, आनंद लॉन्ड्री चौक, सावित्रीबाई फुले शाळा, वृंदावन कॉलनी, गणपती मंदिर, जुन्नरे हाईट, कमल हाऊस, काठे गल्ली सिग्नल, जागीर कॉम्प्लेक्स, बनकर चौक, संत सावता माळी उद्यान, स्वामी समर्थ केंद्र, शंकरनगर, श्रीरामकुंज मंदिर या परिसरात नागरिकांच्या भेटीगाठी घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. तेही दहा वर्षात झालेल्या विकास कामांचा अनेकांनी आढावा घेतला. ज्येष्ठ नागरिक, महिला, युवा नागरिकांनी आपली मते मांडली. सर्वांनी आपले मत विकासाच्या पारड्यात महायुतीच्या उमेदवाराला देण्याचा निर्धार केला असल्याचे सांगितले.
आज इथे नाशिकच्या मध्य विधानसभेच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या आमदार देवयानीताई फरांदे या तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहे. या निवडणुकीसाठी आज इथं पंधरा पंधरा नंबर प्रभागात रॅली निघते. त्या रॅलीसाठी आज आम्ही इथं सगळ्यात जमलो आहेत. मी एकच सांगते की तिसऱ्यांदा परत देवयानीताई ह्याच निवडणार आहेत असा मी शब्द देते.
वॉर्ड क्रमांक पंधरा या पंधरामधून आमच्या देवयानीताई फरांदे आमदार पदासाठी म्हणजे निव निवडणुकीसाठी उभ्या राहिलेल्या आहेत. त्या दोनदा निवडून आलेल्या आहेत, आता तिसऱ्यांदा तर त्या निवडून येणारच. इतका उत्साह सगळीकडे आहे की देवयानीताईशिवाय दुसरं कोणाला काहीही दिसत नाही आणि हा इतिहास परत रिपीट होणार आहे. द्वारकामधनं आमदार काठे नाना तिसऱ्यांदा निवडून आले होते आणि तोच इतिहास आता परत निवडून येणार आहे. देवयानीताई तिसऱ्यांदा हॅटट्रिक आणि ही हा माझा शब्द आहे आणि हा शब्द कधीच खाली पडत नाही. धन्यवाद.
आम्ही या ठिकाणी आमदार देवयानीताई फरांदे यांच्या रॅलीच्या निमित्ताने अ, भाभानगर एरियामध्ये जमलेले आहोत. महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार देवयानीताई फरांदे अ, भरपूर भरघोस मताने निवडून येतील याचा आम्हा आम्ही जनतेला आश्वासन देतो आणि सर्व जनतेला विनंती करतो की वीस तारखेला अ, मतदानासाठी बाहेर पडा. आपला लोकशाही हा भारतीय लोकशाही आहे, तिचा सर्वांनी अ, आदर करा आणि जनतेने, हिंदू लोकांनी जास्तीत जास्त बाहेर पडावं आणि हिंदू संरक्षणासाठी बाहेर पडावं अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करते.
आज इथे नाशिकच्या मध्य विधानसभेच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या आमदार देवयानीताई फरांदे या तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहे. या निवडणुकीसाठी आज इथं पंधरा पंधरा नंबर प्रभागात रॅली निघते. त्या रॅलीसाठी आज आम्ही इथं सगळ्यात जमलो आहेत. मी एकच सांगते की तिसऱ्यांदा परत देवयानीताई ह्याच निवडणार आहेत असा मी शब्द देते.
विधानसभेचे मध्य विभागामध्ये देव देवयानीताई ह्या उभ्या आहेत आणि पंधरा क्रमांकमध्ये आज फेरी आहे, तर त्याच निवडून येतील आणि त्यांना आपण बहुमताने निवडून देऊन मंत्रिपदासाठी त्यांना पुढे नेणे हे आपलं कर्तव्य आहे आणि सगळ्यांनी मतदान करणे हे गरजेचं आहे आणि म मॅडमला फरांदे मॅडमला निवडून देणे हे आपलं तिसऱ्यांदा हे एवढं मी एवढं बोलते असं शब्द.
तसेच यावेळी भाभानगर येथे प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी नगरसेविका अर्चना थोरात, सुमन भालेराव, माजी नगरसेवक संदीप लेनकर, चंद्रकांत थोरात, मिलिंद भालेराव, दत्ता शिंदे, काशीनाथ शिलेदार, अनिता बांबरे, तेजस रिकाटे, संदीप बनकर यांच्यासह असंख्य महिला, पुरुष पदाधिकारी, युवा कार्यकर्ते सहभागी झाले होते. N C N news, Nashik.